वार बुधवार, दिनांक एकोणावीस जून. आज आपण आलेलो आहोत कृषी कृषी उत्पन्न बाजार समिती देवळा येथे. काल चारशेपेक्षा जास्त वाहनांची आवक होती. आज थोडी आवक कमी झालेली आहे. आज दोनशे बहात्तर वाहनं होते सकाळच्या सत्रात आणि आज मार्केटमध्ये पन्नास रुपयाचं पन्नास रुपयाची तेजी आपल्याला दिसते आहे. पिंपळगाव मार्केटलाही साडे एकतीसशे बत्तीसशेपर्यंत माल गेलेले आहेत. शेतकरी मित्रांनो, लवकरच आपले पाच हजार सबस्क्रायबर्स होणार आहेत, तर नक्की सबस्क्राईब करा अशाच व्हिडिओसाठी. चला बघूया आजचे बाजारभाव.
काय भाव गेला काका?
पुरी गई ती.
काय भाव गेला?
अठ्ठावीस दहा.
अठ्ठावीसशे दहा. हे काय भाव गेले? एकोणतीसशे पंचावन्न. काय भाव गेली गोल्टी? बावीसशे पन्नास.
एकोणतीस एकोणतीस पच्चीस, एकोणतीस पचास, पंचावन्न, एकोणतीस पैसष्ट, पंच्याहत्तर, एकोणतीस ऐंशी, दोन धनी, एक तीन हजार रुपया, तीन हजार पाच, तीन हजार दस, तीन हजार पंधरा, तीन हजार पंधरा, एक पंधरा दोन, तीन हजार पंधरा तीन बोलू.
वय मागे कर. पैसा ऐंशी तीन हजार करा मग. बाबा, हे काय भाव जायचो? सत्तावीसशे पंच्याऐंशी. काय भाव गेली गोल्टी?
बावीस पंचावन्न.
बावीसशे पंचावन्न. मस्त आहे कलर बिलर. काय भाव गेला काका? तीन हजार पंधरा. बियाणं कोणतं होते? बियाणं काय भाव गेली? तेवीस तेवीसशे पंच्याऐंशी.
तो निलावना टाइमले नव्हता ना, निलावना टाइमले राहा ना. तेवीस पंच
पच्चीस छब्बीस सौ रुपया,
एक
सत्तावीस सौ पचास रुपया.
अट्ठाईस सौ रुपया, पाच
एकोणतीसशे ची बीट आली. एकोणतीसशे पाच, एकोणतीसशे दस, पचास, पंच्याहत्तर, पंच्याहत्तर, एकोणतीस ऐंशी, एकोणतीस पंच्याऐंशी, एकोणतीसशे नव्वद, पंच्याण्णव, तीन हजार रुपया, तीन हजार एक, तीन हजार दोन, तीन हजार रुपया तीन.
पच्चीस पंचावन्न ऐंशी नव्वद तीन हजार.
S N D.